सोनोग्राफी केली बघा आणि मग चेक केलं, रिपोर्ट बघितलं. म्हणलं एवढं काय घाबरण्याचे कारण नाही, गरज नाही म्हणलं, एवढं काय घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल म्हणलं. आठवडाभर आणखी तुम्हाला सहन करावं लागेल म्हणलं. मग गोळ्याही दिल्या, त्यानुसार घेतल्या. तर मगाशी बघा साडेसहा वाजता मी घरी आले तिकडल्या घरनं आणि आम्ही सकाळी गेलतो बघा हॉस्पिटलला. रात्री पण गेलो होतो, पण परत सकाळनं आणखी सोनोग्राफी करायला बोलवलं होतं. आणि मग तिथनं पुढं काय करायचं ते सांगतो म्हणलं डॉक्टर. सोनोग्राफी केली, थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणलं, आठवड्याभरात नीट होईल म्हणलं. मग गोळ्या दिल्या, सलाईन काय नाही लावली, परत होऊन जाईन म्हणलं तेवढ्या ह्याच्यावरती गोळ्यावरती. आणि दोन तीन दिवसांनी आणखी बोलवलं आहे बघा. मग आलो दुपारनं घरी, आल्यानंतर जेवण केलं, गोळ्या काय आधीच खाऊन गेले होते दवाखान्यात जाताना. मग परत झोपले, मी झोपले एक दोन तास. पूजा पण झोपली होती, तिचं पण डोकं दुखायला लागलं होतं. मग मी उठले परत, तर मग राधू आणि दुर्गा, ओम नाही, दुर्गा आणि राधा, कृष्णा पिऊ सगळे झोपले. कृष्ण खेळत होता, ओम आणि कृष्णा बाहेर खेळत होते बघा. मग परत थोडा वेळ बसले, म्हणलं घरी यावं तर पोरं काय उठाना. आता पण राधू ओम झोपल्यातच असते बघा. मग मी आले मगाशी साडेसहा वाजता, आंघोळही केली, जरा बरं वाटायला लागलं, कपडे बदलले. आत्या म्हणल्या होत्या थांब नाही तर आंघोळ करून ये म्हणल्या. कपडे हे बदलून बघू म्हणले येते म्हणलं, नाही तर तुम्हीच्या. मग येताना राधूचं दप्तर आणलं, ते दिवशी घेतलेला माळवा आणलं, ते पण नीट ठेवलं. मग सगळं झालं. आता मग म्हणलं भूक लागली मम्मी, तिथं काय जेवण नाही केलं, गेलं तर पण दुपारी केलं तर त्यानं. आता भूक लागली त्याला, दोन तीन चपात्याची कणिक मळली आणि म्हणलं भाकरी करावं. बघू आत्या जेवण करून येतात का, इथं आल्या जेवत्यात. फोन केला तर मग अशी पूजाला पोरं उठल्यात का बघायसाठी, पण फोन तिने उचलला नाही. आता तिचाच फोन येतोय बघा. तर चला मी तिला बोलते आधी, बघते काय म्हणते, उठल्यात का नाही पोरं, आत्या कधी येतात ते. कणिक पण नाही चपातीचं, दोन तीन चपातीचे कणिक मळले आणि दोन तीन चपात्याची सकाळच्याला ठेवले रात्रीच्या डब्यात भाकरी करावं म्हणलं. थांब मी करते, चपाती शिकतोय करायला, गॅस बंद आहे. आली का झोप?
कुठं जावा?
हां, किती वेळ झोपली होती बाळा? कधी उठली झोपेत ना? आजी आली ना बाहेर? चलत आला तर आताच पूजाचा फोन ठेवला तर तर आत्या आल्या. आत्या आधीच निघाल्या होत्या. तुला दमदीर आहे का नाही रे? तवा तापू देणार वेळ लावतो या. झाली थांब.
छोटी चप्पल करायची आहे ती पण माझी छोटी.
नाही, आंघोळी केले. पुरत्या तीन चपात्या झाल्या आणि एक छोटे तीन वन तीन करून आहे. आणि इथं मटकी केली आहे कृष्णाला, राधाला, दुर्गाला आणि वामाला. हां, जा कृष्णाला बोला, हात धु म्हणा. तर चला आता मला दोन भाकरी करायच्या, तर दोन तीन चपात्या झाल्या. जा राधा कृष्णाला बोला.
झालं बघा भाकरी करून, दोन भाकरी केल्या, चार चपात्या पोरांना. आणि आता भांडी घासायची, झालं सगळं आवरून बघा. आता पूजाने दिलं इथं हुलग्याची भाजी, म्हणली ताई भाजी करू नका, मी करायला लागले होते, म्हणले मी जास्त केली, दिले सागरजवळ. पोरांना काय मटकी गेलती, जेवण केली पोरांनी, झालं सगळं करून आता आराम करा म्हणलं, जरा हातपाय गळटलेले व्हायला लागलेले. रात्री बघा स्वयंपाक झाला का व्हिडिओ घेतला नाही, जेवण हे केले आणि तशीच झोपला आम्ही सगळेजण. पोरं पण झोपली, दुर्गा झोपली होती आत्यापाशी बघा नादी लावून कशी तरी. हाय दुर्गा आजीपाशी झोपली होती. आणि मग त्या गोळ्याने बघा मला पण झोप लागत होती काल दिवसभर पण सारखी, दिवसभर मी काल तिकडे झोपलेच होते, उठबस करत होते. आणि रात्री पण अर्धा तास झोपली, परत उठले, सारखी झोपमोड पण होत होते. का मग काय माहिती. डॉक्टरने गोळ्याही दिल्या, सोनोग्राफी केली बघा आणि मग चेक केलं, रिपोर्ट बघितलं, म्हणलं एवढं काय घाबरण्याचे कारण नाही, गरज नाही म्हणलं, एवढं काय घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल म्हणलं, आठवडाभर आणखी तुम्हाला सहन करावं लागेल म्हणलं. मग गोळ्याही दिल्या त्यानुसार घेतल्या, आणखीन आजच्या दिवस गोळ्या आहेत आणि बाकीच्या पहिल्या गोळ्या आहेत कॅल्शियमच्या आणि रक्तवाढीच्या, काय त्या चालू ठेवा म्हणलं डॉक्टर बघा. तर वीस तारीख कितीच या आठवडाभराने आणखीन बघू आता पुढं आणखीन काय होतंय काय नाही. आणि आणखीन दोन तीन दिवसांनी पण बोलवलंय, हां दोन दिवसांनी बोलवलंय, कालचा दिवस धरून ते तीन दिवस. अगं बाळा कॅमेरा किती हलवते, थांब जरा वेळ, नाही तर खाली खेळ, उठ. दुर्गाला आंघोळी घातली, पोरांना शाळेत लावलं बघा. राधू गेली सकाळच्या पारी शाळेत, ओमचं आवरलं, ओमला सागर संग शाळेत लावलं. सागरला फोन केला, म्हणलं आजच्या दिवस सोडा, मी काय आंघोळी नाही केली म्हणलं, उशिरा उठली होती, कारण त्या गोळ्याने जरा थोडासा त्रास पण होतोय आणि बरं पण वाटतंय. रा आता थोडंसं नीट व्हायचं म्हणलं सोसावं तर लागणच बघा. लावलं पोरांना शाळेत, ओमला शाळेत लावल्यानंतर आंघोळ केली, थोडंसं आवरलं. आंघोळीच्या आधी भांडी पारूसं घरातलं हे आवरत होते, त्याच्यामुळं उशीर पण झाला बघा. तर आता मला जरासं बरं वाटतंय. सकाळी आत्या म्हणत होत्या वाटतंय का बरं नाही तर मी करते डबा, म्हणलं नसलं बरं वाटत म्हणलं असू द्या मी करते म्हणलं, राहू द्या, वाटतंय थोडं थोडं बरं. आणि सारखं झोपलं तर मग आणखीन जास्त होतंय. मग मी डबाही केला, राधूच्या डब्याबरोबर ओमचा पण डबा केला, आत्या गेला चालायला, मग तसं तिकडला घरी गेला बघा. तर आता बारा पावणे अकरा झाल्यात, आता मला थोडासा स्वयंपाक करायचा आहे. लावतात काहीच नाही, वाळले पण सगळं कपाळ खराब आहे, दे इकडं टाकून द्यायची डबी ती, कपाळ लाल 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 होतंय. हो हो चल ठेव.
नाही.
बघू आता डॉक्टरने आणखीन दोन तीन दिवसांनी बोलवलं आहे आणखीन चेक करायला. आता सोनोग्राफी आणखीन करा. ह्यांनी म्हणलं येतो, कालच निघालं होतं पण आत्या म्हणले राहू दे, कशाला एका दिवसासाठी धावपळ करतोय, झालंय आता व्यवस्थित, थोडंसं बरं पण वाटतंय. ह्यांनी म्हणलं येतो संध्याकाळी, नाही तर उद्या, उद्या गुरुवारची सुट्टी असते. ह्यांचा पण फोन आला होता बघा मागाशी. आणि ताईंचा पण रोज फोन येतो, व्हिडिओ कॉल केला रात्री, दोन तीन वेळा दिवसातनं फोन करतात, बरं आहे का म्हणून. म्हणलं बरं आहे, नका लय टेन्शन घेऊ म्हणलं, नका लय काळजी करू, सगळ्याला काळजीच लागली होती बघा. आणि तुम्हाला पण लय काळजी वाटते बघा माझी सगळी, तेवढी माझी अवस्थाच बेकार झाली होती परवा दिवशी. गेम घ्यायच्या टायमाला पण मला बरं नव्हतं. भाऊजी मला दोनदा म्हणलं होतं वहिनी चला गेम घ्यायची, मी हां हां म्हणलं, काहीच म्हणलं नाही. आणि मग तिथं जायच्या टायमाला मग परत जास्त डोक्यात अशा चमका निघायला लागल्या होत्या, कपाळ हे सगळं मागणं पडणं डोकं काय झालं तर काय माहिती आहे काय की तेवढं. मग गेम चालू केला, आम्ही गेले होते पलीकडं बाहेर, उचमळत होतं म्हणून तिकडं बाहेर गेले ते नळापाशी. तिथनं आले किचनमध्ये तशीच लोळले. मग तिथं संध्या होती, संध्या म्हणले सरांना सांगू का, म्हणलं नको राहू दे गेम होऊ दे तेवढं म्हणलं. पण माझी काय अवस्था तिला बघवना, म्हणजे एवढं डोक्याने मी काय करते काय नाही मला कळत नव्हतं बघा. मग तिने सांगितलं भाऊजींना, भाऊजींनी एवढं स्टॉप केलं तसंच हॉस्पिटलला नेलं बघा. मग गोळ्याही दिल्या, सुई लावली होती हातात पण. मग गोळ्या भागतंय म्हणलं, परत दुसऱ्या दिवशी सुई काढली, इंजेक्शनने बरं वाटलं, त्याच्यामुळे दोन तीन इंजेक्शन सोडले होते बघा त्या सुईमधनं. काय
Y P.
काय कपाळ लाल लाल होतंय की सगळं लाल, घाण नको की करू, आताच गन पावडर केलंय. हं तोंडात जाईन, जा डबी फेकून दे बाहेर, तुला कळतं ना बोललेलं, डबी फेकून दे जा बाहेर. हो चला मी घेते स्वयंपाक करून. आळूची पानं आणली होती त्या दिवशी बाजारातनं परवा दिवशी, आज तीन दिवस झालं, नेहमी सुकल्यात नेहमी चांगले आहेत ते करा म्हणलं, दोन चार पानं आहेत ते पोरांना वड्या करा म्हणलं. आणि मला पण जेवण करायचं, गोळ्या खायच्या तिथं पिशवीमध्ये आहेत बघा कॅल्शियमच्या ते गोळ्या. बघू आता ह्यांनी येते ना उद्या, मग आणखीन दवाखान्यात जायचं, आणखीन एकदा सोनोग्राफी करायची, बघू आणखीन काय होतंय काय नाही. पण आणखीन आठवडाभर मला हा त्रास सहन करावाच लागून बघा. तुम्ही सगळेजण म्हणता नुसतं पोट दुखतंय पोट दुखतंय, सांगा ना काय झाली पोटाला काय झालंय ते. केली सोनोग्राफी हे पण सांगण्याजोगं नाही, एवढं काय तुम्ही पण भिवू नका, फक्त थोडासा प्रॉब्लेम आहे, ते आठवडाभरात ठीक होऊन जाईल असं डॉक्टरने सांगितलंय. गोळ्यावरनं सगळं व्यवस्थित होईल म्हणलं, काय गरज नाही एवढे भ्यायची. तर बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये ह्यांनी सांगितलं तर तुम्हाला सांगते, पण नकोच सांगाय असं वाटतंय. त्याच्यामुळे तुम्ही काय लय काळजी करू नका, कारण कमेंट पण भरपूर येतात काय झालं प्रियंका ताई तुम्हाला बरं वाटतंय काही. आणि मी रात्री ना दोन तीन दिवसा दोन दिवसापूर्वीची रील्स टाकले होते, त्याच्या खाली पण कमेंट आल्या होत्या बरं आहे का, कारण त्या ताईंना वाटलं मी आता कालच टाकली रील्स, कारण तसं काय नाही आहे, मी दोन दिवसाची रील्स टाकली होती होते म्हणून टाकून दिली आपली इंस्टाग्रामला तशीच.
काय होतंय? हां, बाय बाय कर चल. व्हिडिओ लय मोठं होतंय, पाठीमागं पण हाय आणखीन दोन तीन मिनिटाचं. बाय कर, बाय बाय.